नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण नवीन शिक्षक पदभरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या बदल्या करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय पाहणार आहोत. आता पहा, यामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली असून एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांना समुपदेशन आणि विनंती बदलीची संधी देण्यात येईल असा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या समुपदेशन आणि विनंती बदल्या करण्याचे आदेश देण्यात यावेत अशा स्वरूपाची माहिती दिली आहे. तर अर्थातच मग ह्यामध्ये पण काय केलं जातं, प्रक्रि प्रक्रिया अशी असते की जे काही कार्यरत शिक्षक आहेत त्यांना मग त्यांच्या जे काही जिल्हा आहे, तालुका आहे वगैरे त्या अंतर्गत कुठे बदली पाहिजे असेल त्याचे प्रिफरन्स किंवा त्यांना एक आपण काय म्हणू समुपदेशन करण्यासाठी एकत्र बोलवलं जातं आणि त्याच्यामध्ये मग त्यांना दाखवतं की या या जागा आहे तर यापैकी तुम्हाला कुठली हवी आहे किंवा कुठे तुम्हाला जाण्याची इच्छा आहे. मग त्याच्यानुसार जर त्यांचं त्यांना हवी त्याच्यानुसार बदली प्रक्रिया आणि त्यामध्ये पण क्रम असतात, म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण किंवा मग एखाद्याचे अडचणी आहेत, अपंगत्व वगैरे, तर त्यानुसार क्रम लावून त्यांना बदली करण्यासाठीचं त्यांच्यासाठी कार्यवाही केली जाते. आणि त्यानंतर मग ही बदली झाल्यानंतर ज्या काही रिक्त जागा येतील त्या रिक्त जागेसाठी मग परत पुन्हा नंतर जे काही नवीन शिक्षकांच्या आता पदभरतीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण करून जे उमेदवार राहतील त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर क्लिअर झालेल्या उमेदवारांना परत इथे बोलवलं जातं आणि मग त्या ठिकाणी परत त्यांना जे काही जागा आहे त्याच्यानुसार उर्वरित जागा बदलीनंतरच्या ज्या काही जागा रिक्त दिस रिक्त म्हणण्यापेक्षा त्या जागा रिक्तच आहेत, परंतु बदलीनंतर कुठल्या ठिकाणची जागा रिक्त झाली त्यानुसार ती दाखवली जाते आणि त्यापैकी जे ते उमेदवार सिलेक्ट करतील त्यानुसार त्यांना पोस्टिंग ही दिली जात असते. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जेणेकरून यामधून एक गोष्ट लक्षात येते की अजून साधारण दहा ते पंधरा दिवस त्यांना ही कालावधी लागू शकतो या नवीन शिक्षकांना जॉईन करून घेण्यासाठी. आता राहिलेला प्रश्न असा येऊ शकतो की नवीन शिक्षकांना जॉईन करून घेण्यासाठीचा जो प्रभाव आहे तो यादी लागण्यासाठी लागेल का? तर नाही, याद्या ज्या आहेत पुढच्या लागण्यासाठीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रक्रियेमध्ये जे काही बाद होतील उमेदवार किंवा काय आहे तर त्यानुसार ती जी रिक्त जागा आहे ती रिक्त जागेवर जागा लागण्यासाठी किंवा मेरिट लागण्यासाठी ते उमेदवारांची नियुक्ती वगैरे हा काही क्रायटेरिया राहणार, म्हणजे त्याचा आणि ह्याचा काही संबंध राहणार नाही. त्यामुळे या याद्यांची जी कालावधी आहे हा नियोजित कालावधीनुसारच चालत राहील. त्यानंतर जो शासनाचा नवीन आदेश आलेला होता तो पण सांगितला आपण आणि नवीन जे काही प्रश्न आहेत म्हणजे आपल्या उमेदवारांनी विचारलेले ना अगोदर उत्तर न दिलेले ते पा आपण पाहूया. आता मग आता कोणती यादी लागेल असं म्हटलंय तर ते या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की विथ इंटरव्ह्यूचे आणि जे काही कन्व्हर्टेड राऊंड आहेत कन्व्हर्टेड जागेचे ते राऊंडचे विचार केले जाणार आहेत. तर कन्व्हर्टेड जागेचा जो राऊंड आहे तो अगोदर लावण्यात येईल आणि त्यानंतर विथ इंटरव्ह्यूची यादी लावण्यात येईल. त्यानंतर phase 2चे जे जागा आहेत त्या जागा येतील. त्यामध्ये सुद्धा ज्या उमेदवारांचा काही उमेदवारांचा काय झालं की त्यांच्या सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम झालेला होता किंवा काही गोष्टी त्यांना अपडेट करायचं कळालं नाही, जसं की सीटेट वगैरे काही आहे तिथे अपडेशन राहिले, तर अशा उमेदवारांना परत एकदा सेल्फ सर्टिफाय करण्याची संधी मिळून जाईल. त्यात त्यांनी सेल्फ सर्टिफाय केली त्यांची माहिती, त्यानंतर मग phase 2च्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती पोर्टलवर येतील. मग त्या जाहिराती पोर्टलवर आल्यानंतर मग त्यामध्ये जे काही रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेवर मग जे उर्वरित उमेदवार आहेत किंवा ज्या उमेदवारांनी पोस्टिंग घेतली सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावी, पण त्यांना अजून पुढच्या पदासाठी ट्राय करायचं तर ते तिथे परत एकदा ट्राय करू शकतात आणि प्रिफरन्स लॉक करू शकतात. पण निवड त्यांना कुठल्याही एका ठिकाणी करून घ्यावी लागते. म्हणजे एकदा का तुम्ही समजा एका ठिकाणची जागा सोडून दुसरीकडे गेलात तर ती जागा तुम्हाला परत घेता येत नसते आणि पुढच्या जागेसाठी तुम्ही गेलात तर मागची जागा तुमची जात असते, ते तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर माझी अडचण आहे म्हणजे मी पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहे, बी पी एड झाले आहे, पण प परीक्षा फॉर्म भरताना बी पी एडचा फॉर्म सबमिट होत नव्हता म्हणून बी एडचे ऑप्शन भरले, छत्तीस मार्क पडले आहेत. तर मार्किंगनुसार जर विचार केला तर खूप कमी मार्क आहेत, त्यामुळे शक्यता कमीच आहे. तर तुम्ही पुढील पदभरतीसाठी तयारी करावी असं मला वाटतं. त्यानंतर इथे एक प्रश्न आहे, जरा वेगळा प्रश्न आहे अश्विनी मॅमचा, की टी ई टी फर्स्टला एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न टक्के आहेत आणि ओपनच्या जागेसाठी पात्र होऊ शकते का? तर एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न जो टक्के आहेत याचाच अर्थ काय होतो की जवळपास तुम्ही साठ टक्के मग तुम्ही ओपनच्या जागेसाठी पात्र ठरता. कारण आपण जो रूल आहे आपला, जे काही आपण कन्व्हर्जन रूल वापरतो, तर एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न म्हणजे फाईव्ह पॉईंट फाईव्ह सेवन हा पुढच्या याच्यासाठी आपण ग्राह्य धरत असतो, म्हणजे पूर्णांकामध्ये, आणि म्हणून मग तुम्ही तिथे ग्राह्य होता ओपन जागेसाठी. मॅडम, माझे N T B female TET score एकोणऐंशी आहे, तर माझे काही ठिकाणी एन टी बीच्या जागा रिक्त असूनसुद्धा सिलेक्शन झालेले नाही आणि मी प्रिफरन्स दिलेला होता त्या ठिकाणी. आता यांचं म्हणणं आहे की एन टी बी फिमेल आहे ते टेट स्कोर एकोणऐंशी आहे. आता ती जागा तुम्ही अजून व्यवस्थितरित्या बघावी लागेल की तुम्ही प्रिफरन्स दिला होता आणि त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा कमी गुणांचा किंवा तुमच्यापेक्षा जास्त गुणां जास्त गुणांच्यावर आपण ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत, कमी गुणांचा किंवा तुमचे गुण असूनसुद्धा ती जागा रिक्त दिसत आहे, जो काही तुमचा प्रश्न आहे त्यावर मग आपल्याला त्यांनी तक्रार निवारण समिती दिलेली आहे आणि त्या ठिकाणी अप्लाय करायला सांगितलेलं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही तुमची माहिती प्रॉपरली तुम्ही अडचण मांडा, अर्ज लिहा, त्या अर्जावर अडचण मांडा की अशा अशा प्रकारे माझे एवढे एवढे गुण आहेत आणि ह्या गुणांवरचा ही ही जागा रिक्त आहे.
आणि तुम्ही प्रिफरन्स जे लॉक केलेले होते त्या पी डी एफ तुमच्याकडे आहेत, प्रिंटआउट आहे, त्या प्रिंटआउटमध्ये ती जागा किंवा ती रिक्त राहिलेली जागा हायलाईट करा. तुमच्या कास्टचीच ती जागा आहे का एकदा खात्री करून घ्या, हायलाईट करा त्या विषयानुसार किंवा त्याच्यानुसार तुम्ही पात्र आहेत का ते पहा. आणि त्यानंतर जर तुम्ही सगळं पात्र आहे हे आहे तरीसुद्धा तिथे तुमचा नंबर ला आलेला नाही तर ती हायलाईट करून तशीच माहिती वर्णित करा. कमीत कमी शब्दामध्ये अर्ज तयार करून योग्य माहिती त्यांच्याकडे पोहोचवा, जेणेकरून तक्रार निवारण समितीकडून तुमचं काम नक्की होईल. आणि मग त्या ठिकाणी रिक्त जागा आहे आणि तुम्ही म्हणण्या म्हणताय त्याप्रमाणे तुमचा स्कोअर बसत असेल तर तुमचा विचार हा नक्की केला जाईल आणि पुढच्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. कन्वर्ट राऊंडमध्ये सोशल सायन्सच्या जागा येतील का असा प्रश्न आहे. तर आता इथं कसं आहे की तुम्ही कुठल्या सब्जेक्टची जागा जी आहे नाही का, मग त्या ठिकाणी कोण अंशकालीन किंवा मग पदवीधर किंवा मग आपण म्हणूया की स्पोर्ट्स पर्सन वगैरे कुठले मिळाले नाही आणि ती कुठल्या सब्जेक्टची जागा होती ती सब्जेक्टची जागाच कन्वर्ट होऊन आपल्याला येत असते. त्यामुळे आपल्याला सोशल सायन्सची जर ती जागा सुटलेली असेल तर ती नक्की येणार. आता एस सी फिमेल पंच्याऐंशी मार्क आहेत, सी टी एट सेकंड qualified आहेत विदाऊट इंटरव्ह्यू एनी चान्स. तर subject English and social science आहे. तर आपल्या पुढच्या ज्या पदभरतीमध्ये आपण जर पाहिलं म्हणजे ह्याच्यानुसार कॅटेगरी वाईज वगैरे तर जागा वगैरे आपण पाहूया. आता कन्व्हर्टेडमध्ये काही जण अजून सिलेक्ट होतील तर माझ्या मते तर यायला पाहिजे. एकाच दहा या प्रमाणात म्हटल्यानंतर तुम्हाला विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये कमी शक्यता आहे, विथ इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला ऑप्शन येतील माझ्या मते. आणि विदाऊटमध्ये आपण पाहायला गेलो तर मग ते एस सी पण एस सी पेसा वगैरे आहे का ते पण बघावं लागेल, थोडंसं ती गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. आता नमस्कार मॅडम, इथे प्रश्न आहे, बरेच यूट्यूबर असे सांगत आहेत की अभिज्ञता धारकांचे विदाऊटच्या राऊंडमध्ये काम झालेले असेल तर त्यांना परत विथ इंटरव्ह्यूमध्ये चान्स मिळेल. आता कसं आहे की ज्या उमेदवाराचा समजा नऊ ते दहामध्ये सिलेक्शन झाले आणि त्याला परत नऊ ते दहामध्ये विथ इंटरव्ह्यूमध्ये बघायचं जवळची जागा, तर त्याला पाहता येणार नाही. पण जर त्याचं सिलेक्शन नऊ ते दहामध्ये झाले पण त्याला अकरा ते बाराची जागेवर जायचं आहे तर त्याला पाहता येतं. म्हणजे सेम पदासाठी त्यांना परत पाहता येत नाही. जर निवड झालेली असेल तर ते या प्रक्रियेतून बाद राहतात. तिथे तुम्ही जॉईन व्हा किंवा न व्हा त्या पदासाठीच्या प्रक्रियेतून, ठीक आहे. पण बाकीच्या प्रक्रियेसाठी ते इलिजिबल आहेत म्हणून ते परत एकदा तुम्हाला कॉम्पिटिशन देऊ शकतात जर त्यांना द्यायचं आहे आणि त्यांनी प्रिफरन्स दिलेले असतील तर. अर्थक्वेक इफेक्टचा सर्टिफिकेट सुनेला वापरता येतो का, नंदेचा नावी आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की जे सर्टिफिकेट आहे ते ज्याच्या त्याच्याच नावाचं असलं पाहिजे आणि मग त्यानुसार तुम्हाला ऑफिशियली हे करून घ्यावं लागेल, म्हणजे त्यानुसार इन्फॉर्मेशन तशी काढून घ्यावी लागेल. नाहीतर मग तुम्ही थोडंसं ई सेतू केंद्र, ई सेवा केंद्रामध्ये जाऊन त्याबद्दल अधिक माहिती घ्या, म्हणजे तुमचा तो प्रश्न जो आहे तो ॲक्युरेट तिथून सॉल्व्ह होईल. मॅडम, सी टी ई टीचा सर्टिफिकेट ऑनलाईन मिळाले की पोस्ट थ्रू येते, प्लीज कळवा. आता सी टी टीचं सर्टिफिकेट आपल्याला डिजिटल डिजी लॉकरवरून आपल्याला डाउनलोड करून घेता येतो, पण आता हा सर्टिफिकेट कसा मिळवायचा आहे आता सध्या, याच्यासाठी थोडं तुम्ही सी टी टीची ऑफिशियल वेबसाईटच फॉलो करा आणि त्यावर दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला त्या दरम्यान कुठून कुठ कधी कसं घ्यायचं याबद्दल थोडी माहिती मिळेल आणि मी पण माहिती घेऊन तुम्हाला अजून देण्याचा प्रयत्न करते.
मॅडम, हिस्ट्री आणि इंग्लिशचे डेमो लेक्चर आणि इंटरव्ह्यूची तयारीचा व्हिडिओ बनवा प्लीज, असा प्रश्न आहे अरुण चव्हाण सरांचा. नक्कीच मी हिस्ट्री अँड इंग्लिशचे डेमो लेसन्स तुम्हाला कसे द्यायचे आणि त्यावर आधारित माहिती कशी सादर करायची हे व्हिडिओ नक्कीच याचा घेऊन येईल आणि तुम्ही मला छान सजेशन दिलं त्याबद्दल तुमचंसुद्धा धन्यवाद. त्यानंतर धाराशिवची चेकलिस्ट नाही आली म्हणतात, परंतु ती आली, तुम्ही तिथे पण चेक करा थोडं. कॉमर्स इलेवन्थ अँड ट्वेल्थचा कट ऑफ किती लागला ई डब्ल्यू एस फिमेलचा? तर आता हा कट ऑफ जर असा पाहायचं म्हटलं तर वेगळं वेगळे सेपरेट सेपरेट मी काही कट ऑफ काढले नाहीत, ॲक्च्युली काढायला पाहिजेत, एक डाटा ॲनालिसिस आपण द्यायला पाहिजे, परंतु त्याच्यासाठी थोडा वेळ जास्तीचा लागतो आणि तो वेळ थोडा मिळत नाही आहे सध्याच्या कालावधीमध्ये. तर तुम्ही एक थोडंसं ज्या याद्या आहेत त्या याद्यावर थोडी ओझरती नजर टाकली म्हणजे प्रत्येक ठिकाणच्या अशा झेडपीच्या किंवा मग का संस्थेच्या, तर ज्या संस्थेची जशी पोस्टिंग आहे त्याच्यावर त्यांनी कट ऑफ लिस्ट दिलेल्या आहेत आणि त्या कट ऑफ लिस्टवरून तुम्हाला लक्षात येईल की खाली ती जागा आहे का, तुम्ही तिथे जाऊ शकता का, तुम्ही पात्र असेल तर त्यानुसार तुम्ही पाहू शकाल. आता दोन हजार सतराची माहिती आहे का असं विचारतायत मॅम. दोन हजार सतराची एक सध्याच्या माहितीनुसार तरी तो कोर्ट केस जो प्रकरण आहे त्याच्यावरच पुढचे अपडेट आहे, त्यानंतर पुढचे काय अपडेट येईल त्याच्यानुसार सांगता येईल. पण दोन हजार सतराचे दोन हजार बावीसमध्ये ग्राह्य धरत नाही आहेत गुण, त्यामुळे ते एक गुण बाद ठरत आहेत. एन सी एल एकतीस मार्चपर्यंत चालतं का म्हणतात, तर चालतं. त्यानंतर M S C B Ed physics TET score एकशे चार, E W S female, ma'am please guidance करा. आता प्रॉब्लेम कसा आहे बघा, तुमचं बी एड फक्त आहे आणि डी एड म्हणजे ह्याच्यात पण थोडासा फरक पडतो. डी एड असेल आणि एकशे चार स्कोर आहे, सी टेट वगैरे क्वालिफाय असेल तर तिथे चान्सेस जास्त असतात. कारण कसं असतं की तिथे जागा जास्त असतात आणि मिळणारे उमेदवार म्हणूया आपण डी एडवाले त्यांना कमी आहेत, कारण सगळ्यांचा जो लोंढा आहे तो बी एडकडेच वळल्यासारखा झाला. आणि त्यानंतर मग पुढे काय झालं की M S C B Ed फिजिक्समध्ये TET score आता ह्यांचे एकशे चार, M S C B Ed एक चांगलं हे आहे, पण त्यात मी म्हटल्याप्रमाणे जर तुमचं T E T paper second qualify तुम्ही असता तर ह्याच मार्कावर तुमचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं असतं सिक्स टू एटमध्ये. मग कुठल्या ना कुठल्या ठिकाणी तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट, कारण ती जागा रिक्त राहिलेल्या आहेत आणि त्यांना पाहिजे होते उमेदवार. पण आता तुम्हाला नववी दहावी आणि अकरावी बारावीसाठी तुम्ही जर पाहत आहात तर पुढच्या ज्या काही वॅकन्सी आहेत कारण किंवा कन्व्हर्टेड राऊंड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच चान्स येऊ शकतो असं मला वाटतं, कारण एकशे पाच सहापर्यंत साधारण उमेदवार लागलेत तर त्या दरम्यान चार मार्क आपण खालीपर्यंत धरूया, तर त्या पर्यंत तुमचं ऑप्शन आहेच आणि त्याचबरोबर विथ इंटरव्ह्यूचा पण तुम्हाला ऑप्शन्स आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करत राहायचं आहे. अठ्ठ्याण्णव मार्क्स आहेत विजय फिमेल. त्यानंतर D Ed Hindi sub TET T E T first T E T, इथे काय म्हटले मॅम, अठ्ठ्याण्णव marks Vijay female D Ed Hindi subject T E T first T E T second एकशे सहा कट ऑफ लागला आहे मॅम, चान्स आहे का विदाऊट इंटरव्ह्यूसाठी? तर नक्कीच आता पुढचे जे राऊंड आहेत त्याच्यामध्ये पण ठीक आहे, आपण असं डायरेक्टली नाही सांगू शकत ना की ह्या कॅटेगरीला किंवा इतकी जागा राहील किंवा काय. तर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये अजून phase 2 पण आहे, तर don't lose your hopes, you can do it. तर तुम्ही प्रयत्न करत राहा, होईल तुमचं पण काम. मॅडम, मी पण खाजगी शाळेत चाळीस टक्केवर अकरा वर्ष सेवा केली, ही सेवा पकडली जाईल का झेडपीला? तर नाही धरत. त्यांचा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केला की शंभर टक्के जर अनुदानित पदावर तुम्ही का कार्यरत असाल तरच तुमचा विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. मॅम, एकशे दहा O B C female T E T first pass B Ed आहे, विथ इंटरव्ह्यू लिस्टमध्ये नाही नाव येईल का? आता इथे फक्त एकच मी म्हटल्याप्रमाणे एकशे दहा ओ बी सी आहे, पण टी ई टी फर्स्ट pass आहात तुम्ही, परंतु तुमचं बी एड आहे. आणि जो मागचा प्रॉब्लेम झाला आहे की बी एडचे उमेदवार जे आहेत ते एक ते पाचसाठी जर घ्यायचे असतील तर त्यांनी ब्रिज कोर्स कंप्लीट करणं गरजेचं आहे. पण ब्रिज कोर्स जो आहे तो इन सर्व्हिसमध्येच असल्यावर करता येतो आणि ह्या मेन प्रॉब्लेममुळे बरेच जण हे मागे अटकलेलेच आहेत, म्हणजे दोन हजार सतरामध्ये. तर आता जर पुढे आपण म्हणतोय तर तुमचं एकशे दहा ओ बी सीमध्ये तुम्हाला नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीसाठीच अप्लाय करावं लागेल. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अप्लाय म्हटलं तरी तिथे ते ग्राह्यच धरत नाही आहेत तुम्हाला सध्या, हा मेन प्रॉब्लेम आहे. ओ बी सी वुमेन पण तुम्हाला चान्सेस आहेत, हां ठीक आहे, नववी दहावी आणि अकरावी बारावीसाठी तुम्हाला चान्सेस आहेत पुढच्या राऊंडमध्ये. अजून phase 2 आपला यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चान्सेस आहेत. ओ बी सी वुमेन टेट शंभर marks C TET T E T paper first pass without interview होईल का? ओ बी सी वुमेन काय म्हणलं आहे, शंभर मार्क आहेत, किती? ठीक आहे, सी टेट पेपर फर्स्ट आता जे मी बोलले तसंच स्वरूपातच आहे. आपल्याला phase 2च्या जाहिराती पाहायच्यात, अजून phase 2च्या जाहिरातीमध्ये पण आपल्याला बसू शकतो एखाद्या वेळेस, कारण पाहिलं तर साधारण एकशे आठ एकशे दहापर्यंत तर आहेच की त्यामध्ये तुम्ही होऊ शकता. मॅम, एकशे दहा O B C T E T first B Ed, हां हा प्रश्न मी घेतला आहे आताच. मॅम, ओपन फिमेल टेटमध्ये एकशे आठ आहेत, B A Marathi D Ed both T E T pass, तर विथ इंटरव्ह्यूला जाई जावे की कन्व्हर्टेड राऊंडची वाट पाहावी? आता कसं असते की हे आपण काही करत नाही, ते दोन्ही फॉ प्रिफरन्स तुम्ही ऑलरेडी दिलेले आहेत, ठीक आहे. तर ते तुम्हाला पहिले कन्व्हर्टेडमध्ये विचार करतात, कन्व्हर्टेडमध्ये जर तुम्ही बसला तर ते तुम्हाला तिथे देऊन टाकतात, नाही बसला तर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूला ऑप्शन देतात. त्यामुळे तुम्ही दोन्ही पद्धतीची तयारी करायची. आता कन्व्हर्टेड राऊंडची तर वेगळी काही तयारी करायची नाही आहे. राहिला प्रश्न विथ इंटरव्ह्यूचा, विथ इंटरव्ह्यूसाठी डेमो लेसन आणि पाठाची तयारी करा. मी टाकलेले बरेचसे व्हिडिओ आहेत मी बनवलेले, त्या व्हिडिओमधून तुम्ही पुढे काय करायचं याचा थोडंसं त्यानुसार फॉलो करा, म्हणजे तुम्हाला उपयोग होईल. त्यानंतर महिला एस सी आहे ब्याण्णव त्र्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशीला काही चान्स. आता इथे कसं आहे बघा तुम्ही, हे जरी आपण म्हणतोय तर बी एड आणि हे म्हणजे आपण जे पाहतो नववी, दहावी आणि अकरावी, बारावीच्या जागा ह्या कमी असतात त्या मानाने आणि त्या मध्ये पण आता पण पुढच्या राऊंडमध्ये जे आपण म्हणतोय विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आणि त्याच्या पुढचा phase 2, तर त्यामध्ये सुद्धा एकाच दहा या प्रमाणात आपल्याला उमेदवार आहेत विथ इंटरव्ह्यूचे. तर त्यामध्ये we don't have to lose our hopes. पण पुढे पण अजून एक अभियोग्यता चाचणी होणार आहे, त्यासाठी सुद्धा आतापासून प्रिपरेशन चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला एक हे राहील, तुम्ही प्लस पॉईंटमध्ये राहाल अगोदरपासून प्रिपरेशन चालू ठेवली तर पुढच्या तयारीसाठी. phase 2 किंवा जाहिरात कितनी वॅकन्सी आहे की आता ते आपल्याला पूर्ण जाहीर त्यांनी काय म्हटलं की जो पद कपाती आहे त्या पद कपातीतील राहिलेल्या रिक्त जागा. पण कसं आहे आता रिक्त जागा जरी म्हटलं एक आकडा आपण म्हटलं दीड हजार दोन हजार, तरी तो कुठल्या म्हणजे पदाचा, कुठल्या वर्गासाठी आणि कोणती विषयाची, कुठल्या संस्थेची, असे बरेचसे मध्ये लूप होल्स असतात आणि ते एवढी पारदर्शी माहिती बाहेर आत्ताच आणू शकत नाहीत, कारण त्याच्यावर बरेचसे ऑब्जेक्शन पडू शकतात. त्यामुळे ही माहिती सध्या अजून बाहेरच आलेली नाही, तर ती सांगणं म्हणजे अंदाजित पंचे सांगण्यापेक्षा वस्तुनिष्ठ जेव्हा पोर्टलवर जाहिरात येतात त्यावेळेस आपण डिटेल अनालिसिस नक्की घेऊया. मॅडम ओबीसी आहे, त्र्याण्णव गुण आहेत, विदाऊट इंटरव्ह्यूसाठी होईल का? तर नक्की होऊ शकतं. विदाऊटसाठी नाही, मी म्हणेल विथसाठी तुम्ही प्रयत्न करत राहा, नक्कीच काही ना काही होईल. इंग्लिश मीडियमचे मेरिट किती असेल? एकशे तीन open category T E T first, any chance without interview. आता इंग्लिश मीडियमचं मेरिट किती असेल? एकशे तीन. आता इंग्लिश मीडियमचं मेरिट कसं असतं की इंग्लिश मीडियम म्हटलं की त्यांच्या सेपरेट जागा आहेत, तर मला तर वाटतं एकशे तीनला इंग्लिश मीडियम म्हटल्यावर मेरिटमध्ये तुमचं बसायला पाहिजे. ठीक आहे. एकशे चार ई डब्ल्यू एस वुमेन पात्रता सहा ते बाराची आहे. ठीक आहे. दोन टू लेयर्सचा प्रिफरन्स येऊन पण नाही झालं. एकशे चार ई डब्ल्यू एस वुमेन पात्रता सहा ते बारा, मला प्रश्न तेवढं लक्षातच आला नाही नेमकं काय. तरी माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या राऊंडमध्ये कन्व्हर्टेडमध्ये तरी एक विचार झाला पाहिजे, पण सहा ते बारा पात्र आहेत, ई डब्ल्यू एस आहेत. सायन्स मॅथ एक कोणतं आहे ते बघावं लागेल. सायन्स मॅथ असतं तर तुमचं ऑलरेडी नाव आलेलं असतं ऑब्व्हियसली, तर बहुतेक तुमचं बी ए वगैरे असणार आहे, त्यामुळे तुम्हाला परत अजून थोडीशी वाट पाहावी लागणार आहे, पण होऊ शकतं माझ्या माहितीप्रमाणे तरी. आता ओबीसी महिला एक्क्याण्णव TET C TET paper first pass D T Ed M A history एक ते पाचसाठी लागेल का लिस्टमध्ये? तर पुढे येऊ शकेल ना ओबीसीच्या महिला एक्क्याण्णव. आता मी जेवढं मा पण दो थोडं अजून स्कोअर जास्त असायला पाहिजे होते असं मला वाटतं. पण जर आपण विद विथ इंटरव्ह्यूमध्ये पण काही जागा असतात ना एक ते पाचच्या संस्थेच्या, त्यामध्ये चान्सेस आहेत. प्लस अजून phase 2 आहे, त्याच्यातही आपण ट्राय करून पाहत राहायचं, पुढे काय होईल ते पण आपल्याला लक्षात येईल. तर पुढे घेऊया. एन टी बी कॅटेगरीचे आहे माझं पण. हां, ह्या प्रश्न मी घेतलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता जॉईन ऑनलाईन कसं व्हावं? मी हा सेशन ऑनलाईन घेतलेला नव्हते, ऑफलाईन सेशनमध्येच हे प्रश्न जे आले होते त्याचे उत्तरं दिलेली होती. पण तुमचे उत्तरं प्रश्न जे आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा आणि तुम्हाला वाटत असेल की मी लाईव्ह घ्यावं आणि त्यामध्ये प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत तर तसं पण कमेंट करा. आपण नक्की त्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.